मिरज तालुक्यातील बोलवाड येथील अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीचा शोध लागला, संशयित आरोपी फरार, आरोपीचा फोटो जारी. मिरज तालुक्यातील बोलवाड येथील अल्पवयीन मुलीस फूस लावून अपहरण केल्याप्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात तक्रार दाखल करण्यात आलेली होती. त्याच्या अनुषंगाने मिरज ग्रामीण पोलिसात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान पोलिसांनी तपास करत अपहरण झालेल्या अल्पवयीन मुलीचा शोध लावलेला आहे. मुलीस सुखरूपपणे ताब्यात घेतलेलं आहे, पण या घटनेतील संशयित आरोपी अजूनही परागंदा असून त्याचे नाव नियाज शकील हवालदार असून तो बोलवाडमधील असून पोलिसांना या गुन्ह्यातील पाहिजे असणारा संशयित असून पोलिसांकडून त्याचा फोटो प्रकाशित करण्यात आलेला आहे. आणि याची माहिती मिळाल्यास मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक अजित सीत, उपनिरीक्षक मगदूम किंवा मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याशी संपर्क साधण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात आलेलं आहे. या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलीस अधिक तपास करत आहेत. तर या संशयित आरोपीस लवकरात ताब्यात घेऊन त्यावर कडक कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी दिलेली आहे.
नमस्कार, मी Pranil Ilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आमच्याकडे मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे बोलवाड येथील एक अल्पवयीन मुलगी ही हिचं अपहरण झालं होतं. यामध्ये फिर्यादीने दिलेल्या वर्दी जबाबानुसार योग्य तो गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानुसार आम्ही योग्य तपास करून मुलीला आम्ही सुखरूप परत आणलेलं आहे. अपहृत बालिका जी आहे पीडिता, ती आम्हाला सुखरूप सापडलेली आहे. ती आल्यानंतर तिचं योग्य ते मेडिकल तपासणी करून तिचं स्टेटमेंट घेऊन यामध्ये पोक्सो तसेच रेपची कलमवाढ करण्यात आलेली आहे. यातील जो आरोपी होता याचासुद्धा शोध घेण्यासाठी वेगवेगळी पथके आम्ही रवाना केलेली आहेत. यामध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांच्याकडून स्पष्ट सांगणे आहे की ज्या कोणा अंमलदाराची किंवा कोणाची चूक झालेली असेल यामध्ये तर त्याच्यावर योग्य ती कारवाई केल्या जाईल. या यापुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन करत आहे. त्यासोबतच चौकशी करून सुद्धा यातील दोषींना योग्य ती कारवाई केल्या जाईल.
Bureau report, S B N Marathi, Miraj.